नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. फुकटच्या योजना वाटून देशाचा विकास होत नसतो, राजकारण करता येत नसतं, तसेच सत्ता देखील स्थापन करता येत नसते. त्यासाठी विकास करावा लागतो. अशा प्रकारचं मोठं वक्तव्य भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांनी केल्याने भाजपमध्ये एकच खळबळ उडाली आहे. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला महाराष्ट्रात फारशी यश मिळवता आले नाही. त्यामुळे त्यांनी विविध योजना सुरू करून मतदारांना आपल्याकडे आकर्षित करणे सुरू केले आहेत. यात लाडकी बहीण योजना सर्वात प्रसिद्ध झाली आहे. रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसेही जमा झाले आहेत. मात्र केंद्रीय मंत्री आणि नितीन गडकरी यांनी मोफत योजनांच्या भरोश्यावर राजकारण करता येत नाही, सत्ता स्थापन करता येत नाही. रेवडी संस्कृती देशाच्या आर्थिक आणि सामाजिक विकासासाठी धोकादायक असल्याचे वक्तव्य असलेली चित्रफीत आता सर्वत्र व्हायरल होत आहेत. अशा फुकटच्या योजना वाटून देशाचं कल्याण होत नसतं, देशाचा विकास होत नसतो, याउलट देशाची हानी होत असते. त्यामुळे विकास करावा लागतो, तेव्हाच जनता सत्तेमध्ये बसवते, अशा प्रकारचं वक्तव्य नितीन गडकरी यांनी केलं आहे. मित्रांनो, आपण नितीन गडकरी यांच्या वक्तव्याशी सहमत आहे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.